हिवाळ्यामध्ये कंबरदुखी, सांधेदुखी, केस गळतीचा सर्वांनाच प्रॉब्लेम होतो. तर हा प्रॉब्लेमवरती आपण सोल्युशन घेऊन आलेलो आहे, घेऊन आले आहे तुमच्यासाठी एक खास रेसिपी. हिवाळा विशेष रेसिपीमध्ये आज आपण बघणार आहोत अळीवचे लाडू, जे तुमच्या आरोग्यासाठी अगदी फायदेशीर असे ठरणार आहेत. आणि रोज तुम्ही एक लाडू खाल्ला तर दिवसभर तुम्हाला टेन्शन राहणार नाही. केस गळतीसाठी हे अत्यंत उपयुक्त असे अळीव ठरतात. तर अळीवची लाडूची रेसिपी आज तुमच्यासाठी घेऊन आली आहे. नमस्कार, मी ओजस्वी, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन रेसिपीमध्ये. चला रेसिपीला सुरुवात करूया. हिवाळा विशेष रेसिपीजमध्ये आज आपण बघणार आहोत अळीवचे लाडू, जे खूप गुणकारी असतात. थंडीमध्ये याचा खूप उपयोग होतो. थंडीमध्ये हा एक जरी लाडू खाल्ला तरी आपल्या शरीराला अगदी पाहिजे असं पोषण मिळतं. ते लाडूची रेसिपी आज बघणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य आपण बघणार आहोत. इथे मी 100 ग्रॅम अळीव घेतलेली आहे. नारळाचं पाणी काढून घेतलेलं आहे. खवलेला नारळ घेतलेला आहे एक वाटी, तीळ घेतलेले आहे इथे 2 चमचे, गूळ घेतलेला आहे इथे 1 वाटी, ड्रायफ्रूट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. इथे एक अर्धी वाटी बदाम घेतलेले आहेत, वेलची जायफळाची पूड घेतलेली आहे आणि तूप घेतलेलं आहे. इथे आपण जाड बुडाची अशी कढई घेतलेली आहे. त्याच्यामध्ये आपण घेणार आहोत 1 चमचा तूप. तुपामध्ये आपण हे अळीव छान भाजून घेणार आहोत. अळीव घेतलेले आहे. अशा पद्धतीने छान भाजून घेणार आहोत. अळीव हे भाजूनच घ्यायचे आहे, तुपामध्ये छान भाजून घ्यायचे आहे. त्याच्यामुळे ते चिकट होत नाही, छान मऊसूद असे मोकळे मोकळे होतात. थोडंसं भाजून घ्यायचं आहे. 5 ते 7 मिनिटं आपण अळीव छान तुपामध्ये भाजून घेणार आहोत. ही अशी तडतड वाजायला लागली की समजायचं आपले अळीव छान भाजून झालेले आहे. तोपर्यंत आपण हे छान भाजून घेणार आहोत. अळीवमध्ये आपलं जीवनसत्व ड क असतं, जे केसांना फार उपयोगी येतं. हिवाळ्यामध्ये आपली त्वचा एकदम रुक्ष होऊन जाते, तर त्यासाठी हे अळीवचे लाडू अगदी गुणकारी असे ठरतात. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. अळीव हे आपल्या किराणा शॉपमध्ये वगैरे भेटून जातं. 100 ग्रॅम अळीव घेतलेली आहे आपण इथे. तर आपण हे छान अशी खमंग अशी भाजून घेणार आहोत. अशा पद्धतीने छान अशी दाबत दाबत अशी ती छान भाजून घ्यायची आहे. थोडंसं चटकीत आवाज आला की समजायचं आपली अळीव छान भाजले गेलेली आहे. अळीवमध्ये भरपूर प्रमाणात लोह असतं, कॅल्शियम असतं, केसांसाठी हे अगदी गुणकारी असे ठरतात अळीव. हिवाळ्यामध्ये आपले केस खूप गळतात किंवा असे कोरडे कोरडे होतात, तर असे लाडू खाल्ल्याने आपल्या केसांची वाढही छान होते आणि रोजचा जरी एक लाडू खाल्ला तरी अगदी फायदेशीर ठरतं हे. तर अळीव आपले इथे छान भाजून झालेले आहे, छान तटतट असा आवाज आलेला आहे. आता आपण हे थंड होण्यासाठी काढून घेऊयात. तर अळीव मी आता अशी छान एका भांड्यामध्ये काढून घेत आहे. अशा पद्धतीने खोलगट भांड्यामध्ये आपण ही काढून घेणार आहोत. अळीव इथे आपले छान भाजले गेलेले आहेत आणि आपण हे 5 मिनिट थंड करून घेतलेले आहेत. आणि आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत, इथे नारळाचं पाणी घेतलेलं आहे मी, तर ते नारळाचं पाणी आपण इथे छान टाकून घेणार आहोत आणि हे आपण अर्ध्या तासासाठी छान भिजवून घेणार आहोत. हे छान अर्ध्या तासासाठी आपण छान भिजवून घेऊयात. नारळाच्या पाण्यामध्ये किंवा दुधामध्ये तुम्ही हे छान भिजवू शकता. आपण हे छान अर्ध्या तासासाठी भिजवून घेऊयात. अळीव इथे आपली छान भिजायला ठेवलेली आहे. मी ते कढईमध्ये अर्धा चमचा तूप टाकलेला आहे आणि आता आपण इथे ओला नारळ जो घेतलेला होता तर तो आपण इथे छान भाजून घेणार आहोत. अशा पद्धतीने छान आपण तुपामध्ये छान भाजून घ्यायचं आहे. नारळातला कच्चेपणा छान निघून गेला पाहिजे आणि हे लाडूमध्ये जेव्हा आपण ओला नारळ टाकतो त्याच्यामुळे ते खराब होतात, तर खराब होऊ नये यासाठी आपण हे नारळ छान भाजून घ्यायचं आहे. छान असा गोल्डन रंग येईपर्यंत आपण हा नारळ छान भाजून घेणार आहोत. त्याच्याने आपले लाडू खूप जास्त काळ टिकतात, लवकर खराब होत नाही, कारण की ओला नारळ असतो त्याच्यामुळे लाडू लवकर खराब होऊ शकतात. त्यामुळे आपण हे 5 ते 7 मिनिट खोबरं छान भाजून घेणार आहोत. अशा पद्धतीने फिरवत फिरवत छान आपण गोल्डन होईपर्यंत आपण नारळ छान भाजून घेऊयात. नारळ भाजत असताना सतत असं हलवत हलवत आपण हा नारळ छान इथे भाजून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता इथे आपला नारळाचा रंग छान चेंज झालेला आहे. तर इथेच मध्ये मी आता थोडंसं 1 चमचा तूप टाकून घेणार आहे आणि तुपामध्ये मी इथे तीळ घेतलेले होते, तर ते तीळ आपण इथे भाजून घेणार आहोत. नारळासोबतच आपण इथे तीळ पण छान भाजून घेणार आहोत. तीळ टाकणं हे ऑप्शनल आहे, माझ्याकडे थोडेसे होते आणि थोडंसं वेगळं काहीतरी म्हणून मी ते थोडेसे तीळ टाकलेले आहेत, जेणेकरून खाताना छान चव लागेल. आणि तीळ आपण असे खात नाही तर यासोबत आपले तीळही खाल्ले जातील आणि आपले लाडू इथे अधिक दुप्पट बहुगुणी अशी होतील. त्यामुळे मी इथे 2 चमचे तीळ टाकलेले आहेत. हे तीळही आपण छान भाजून घेऊया.
बघू शकता तुम्ही आपल्या मिश्रणाचा रंग इथे किती छान आलेला आहे. गोल्डन असा रंग इथे आपल्याला मिश्रणाचा आलेला आहे. खूप छान मिश्रण झालेलं आहे इथं आपले. अर्धा तास झालेला आहे आणि आपली अळीव बघा किती छान फुललेली आहे. खूप दुप्पट अशी ती फुललेली आहे. नारळाचं पाणी आपण घेतलेलं होतं इथे आणि त्याच्यामध्ये आपण हे अर्ध्या तासासाठी छान भिजवून घेतलेले आहे. बघू शकता तुम्ही छान अशी मऊसूत अशी मोकळी मोकळी अशी झालेली आहे. तुमच्याकडे जर नारळाचं पाणी नसेल तर तुम्ही साध्या पाण्यामध्ये सुद्धा हे भिजवू शकता. आणि आता आपण हे या मिश्रणामध्ये टाकून घेऊयात. अशा पद्धतीने आपण सर्व हे अळीव भिजवलेले इथे खोबऱ्याच्या मिश्रणामध्ये टाकून घेणार आहोत आणि हे छान एकजीव असं हलवून घ्यायचं आहे. विशेष म्हणजे या रेसिपीला तूप फारसं लागत नाही, अगदी 2 ते 3 चमचेच तुपाचा इथे वापर आहे. खूप कमी साहित्यामध्ये ही आपले लाडू बनवून होतात. अगदी गुणकारी असे लाडूची रेसिपी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. नक्की ट्राय करा असे लाडू. आणि आता आपण हे छान 5 ते 7 मिनिट भाजून घेऊया. रोजच्या नाश्त्यामध्ये तुम्ही हा एक जरी लाडू खाल्ला तरी अगदी पोट दमदमीत राहतं आणि खूप छान आपल्या शरीरासाठी हे उपयुक्त असे हिवाळ्यामध्ये ठरतात. अळीव आणि खोबरं आपलं इथे छान भाजलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत 1 वाटी गूळ. किसून घेतलेला आहे मी ते गूळ. तर 1 वाटी गूळ छान आपण आता याच्यामध्ये मिक्स करून घेऊया. साखरेचा वापर नाही, तर साखरेचा वापर न करता आपण इथे गुळाचाच वापर करणार आहोत. तर गूळ आपण याच्यामध्ये छान मिक्स करून घेऊयात. हे छान आपण एकजीव करून घेऊयात. मिश्रण इथं आपलं छान झालेलं आहे. गूळ आपला पूर्णपणे इथे वितळलेला आहे. आणि आता आपण याच्यामध्ये शेवटी टाकणार आहोत वेलची आणि जायफळाची पावडर. गूळ असला की जायफळाची आणि वेलचीची पावडर टाकल्याने पदार्थाला अधिकच चव येते, त्यामुळे आपण इथे पावडर टाकून घेतलेले आहे आणि खायला पण छान लागतात. आपण हे छान मिक्स करून घेऊयात. बघू शकता तुम्ही इथे रंग किती छान आलेला आहे. आणि हे झालं आहे हे कसं ओळखायचं, तर असं याचा मिश्रणाचा असा गोळा व्हायला तयार होतो तेव्हा समजून जायचं की आपलं मिश्रण इथे छान झालेलं आहे. अशा पद्धतीने आपण हे छान करून घेऊयात. बघू शकता याला रंग किती सुरेख आलेला आहे.
मिश्रण इथं आपलं छानपैकी झालेलं आहे. अळीवमध्ये व्हिटॅमिन क, कॅल्शियम खूप मोठ्या प्रमाणात याचा वापर केलेला आहे, त्याच्यामुळे हे लाडू अगदी गुणकारी असे ठरतात. हिवाळ्यामध्ये असं एक जरी लाडू खाल्ला तरी खूप छान फायदा याचा तुम्हाला मिळू शकतो. जसे डिंकाचे खोबऱ्याचे लाडू आपण खातो त्याचप्रमाणे अगदी हे पण अगदी हेल्दी असे लाडू असतात. तर हे रेसिपी नक्की ट्राय करा. चला आता आपण मिश्रण एका ताटामध्ये काढून घेऊया आणि 5 ते 10 मिनिट थंड झाल्यावरती आपण याचे छान लाडू वळून घेणार आहोत. मी ते मिश्रण ताटामध्ये काढून घेते. मिश्रण इथं आपण छान 2 मिनिटांसाठी थंड करून घेऊया, कारण की खूप गरम आहे, हाताला चटके बसू शकतात. त्यामुळे आपण हे थंड करूनच मग आपण याचे लाडू वळणार आहोत. तसं छान ताटामध्ये पसरून घ्यायचं आहे आणि मगच आपण याचे लाडू करणार आहोत. तर बघू शकता आपलं मिश्रण इथे किती छान असं बनवून तयार झालेलं आहे. तुम्हाला जर लाडू नको असतील तर तुम्ही याच्या वड्या पण बनवू शकता. असं छान ताटामध्ये पसरून घ्यायचं आणि याचे वड्या पाडायच्या, त्याही छान लागतात. आपलं मिश्रण छान थंड झालेलं आहे आणि आता आपण हाताला थोडंसं तूप लावून घेऊयात. हातावरती असं छान चोळून घ्यायचं आहे आणि आता आपण याचे लाडू बनवून घेऊयात. अशा पद्धतीने खूप छान हे लाडू बनवून तयार होतात. गरोदर महिलांसाठी तर अत्यंत उपयुक्त असे हे लाडू ठरतात. तर बघू शकता तुम्ही किती सोप्या पद्धतीने अगदी हातात घेताच हा लाडू आपला इथे वळून तयार होत आहे. किती छान याला गोल असं आकार आलेला आहे. खूप कष्ट घ्यावे लागत नाही, अगदी मिश्रण हातामध्ये घेताच याचा छान असा लाडू इथे वळला गेलेला आहे. तुम्ही बघू शकता. अशाच पद्धतीने मी सर्व लाडू इथे बनवून घेते. असं थोडंसं मिश्रण हातावरती घ्यायचं आणि याला असं फक्त गोल असं फिरवलं की याचा लाडू बनवून तयार होतो. बघू शकता तुम्ही आहे की नाही किती सोपं. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, दिलेल्या ट्रिक्स फॉलो करून आपली ही रेसिपी ट्राय करा. यामध्ये महत्त्वाचं म्हणजे ओला नारळ जो आपण घेतलेला आहे तो छान तुपामध्ये खरपूस असं भाजून घ्यायचा आहे. याने आपले लाडू खूप आठवडाभर असे टिकतात. किंवा ओलं जर खोबरं असेल आणि मग जर तुम्ही ते कच्चपणा तसंच ठेवला तर लाडू आपले लवकर खराब होऊ शकतात. त्यामुळे हे खोबरं छान आपण भाजून घ्यायचं आहे आणि अळीव ही सुरुवातीलाच भाजून घ्यायचे आहेत. या दोनच याच्यामध्ये महत्त्वाचे टिप्स आहेत. तर बघू शकता किती छान हे आपले लाडू बनवून तयार होत आहेत. अगदी पटापट असे हे लाडू वळून होतात. हे बघा किती छान असा लाडू इथे झालेला आहे आपला.
लाडू आपला इथे छान वळून तयार झालेला आहे आणि आपण इथे वरती याला असं बदामचा तुकडा लावून घेणार आहोत. तर दिसायला छान दिसतं आणि छान वाटतं हे. तर असं वरती एक बदामचा तुकडा आपण असा लावून घेतला आहे अशा पद्धतीने. तुमच्या लहान मुलांना टिफिनमध्ये रोज काहीतरी गोड द्यायचं असेल तर हा एक लाडू तुम्ही टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता. मुलं अगदी आवडीने असं खातील हा लाडू. चॉकलेट लाडू म्हणून तुम्ही हा मुलांना देऊ शकता. तर मुलांना समजणार नाही हा लाडू कशाचा बनवलेला आहे ते. इतका फायदेशीर असा हा लाडू आहे. 100 ग्रॅम अळीवमध्ये इथे आपले 20 ते 25 लाडू छान बनवून तयार झालेले आहेत. हवाबंद डब्यामध्ये ठेवले तर आठवडाभर हे लाडू छान टिकतात. तर रेसिपी नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रमैत्रिणींसोबत आपली रेसिपी शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका छान हिवाळा विशेष रेसिपीजमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, आनंदी राहा.